लाईव्ह आहोत. तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. आणि आजचा जो टॉपिक आहे तो कुळीथ डाळीबद्दलचा आहे. कुळीथ डाळ आपल्याला आपल्या वेगवेगळ्या आजारांमध्ये कशा पद्धतीने उपयोगी पडू शकते त्याबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आयुर्वेदामध्ये कसं आहे की वेगवेगळ्या पदार्थांचे गुणधर्म सांगितलेले आहेत की कुठला पदार्थ आपल्या शरीराला कशा पद्धतीने लागू पडू शकतो, त्याचे गुणधर्म काय आहेत, गरम आहे, थंड आहे, कोणकोणत्या आजारामध्ये तुम्हाला उपयोगी पडू शकतो, असं त्यावेळी जे पदार्थ उपलब्ध होते, ठीक आहे, त्या सगळ्या पदार्थांची माहिती आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. जसं की तांदूळ कसा काम करतो, गहू कसा काम करतो, ज्वारी कशी काम करते, बाजरी, कुळीथ, ही सगळ्या धान्यांची माहिती दिलेली आहे. त्यानंतर दूध काय काम करतं, तूप काय काम करतं आपल्या शरीरावर, मासे, मटण, अंडी हे कशा पद्धतीने आपल्या शरीरावर काम करतात, वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत त्यांचे आपल्या शरीरावर काय परिणाम होतात, हे दोष, धातू, मल या सगळ्या तिन्ही स्वरूपामध्ये आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये, आयुर्वेदाच्या पुस्तकामध्ये ते सांगितलेलं आहे. आणि ह्या गोष्टी जर आपल्याला आपण आपल्या आजारांप्रमाणे जर वापरल्या, ठीक आहे, डाएट जर आपण त्या पद्धतीने ठेवला तर आपले आजार जे आहेत ना ते फटाफट फटाफट बरे व्हायला लागतात मित्रांनो. तर त्यासाठी ही गोष्ट, ही जी माहिती जी असते ना, ही माहिती आपण सिंपल माहिती आहे, ठीक आहे, ही साधी माहिती आहे, सिंपल माहिती जर आपण लक्षात घेतली तर निश्चितच त्या गोष्टींचा आहारामध्ये आपण आपल्या समावेश करू शकतो आणि वेगवेगळ्या आजारांमध्ये आपण त्याचा फायदासुद्धा मित्रांनो करून घेऊ शकतो. त्यामुळे ह्या गोष्टी खरोखरच महत्त्वाच्या आहेत, इम्पॉर्टंट आहेत, आपण सगळ्यांनी लक्षात घेण्यासारख्या आहेत आणि सोप्या आहेत. रेसिपीज पण आता कुळीथ डाळ मला वाटतं आपल्याचपैकी सगळ्यांना माहीत असेलच. ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी मला हाय करून सांगा की ज्यांना कुळीथ डाळ माहीत नाही. कुळीथ म्हणजे हुलगे, ठीक आहे, त्याला इंग्लिशमध्ये हॉर्स ग्राम असं म्हटलं जातं. कुळथाचं कढण केलं जातं, कुळथाचं त्यानंतर पिठलं म्हणून कोकणामध्ये प्रसिद्ध आहे, कुळथाची पिठी खाल्ली जाते, ठीक आहे. त्यानंतर कुळथाचं सूप पण तुम्ही बनवू शकता. नंतर कुळथाला मोड आणून त्याची भाजी पण काही ठिकाणी काही लोकं बनवतात. तुमच्याकडे तुम्ही कुळिथाची काय काय रेसिपी बनवता मला तुम्ही खाली चॅट बॉक्समध्ये टाईप करून कळवू शकता की कुळीथ तुम्ही वापरता, किती वापरता, तुमचं आठवड्यामध्ये कुळथाचं खाण्याचं प्रमाण किती आहे आणि कशा स्वरूपामध्ये तुम्ही वापरता, तर त्याबद्दल तुम्ही नक्कीच चॅट बॉक्समध्ये टाईप करून कळवू शकता. आता कुळीथ आयुर्वेद शास्त्रानुसार काय सांगितलं की हे वृक्ष आहेत आणि उष्ण आहेत, ठीक आहे. कुळीथ हे वृक्ष आहेत म्हणजे कोरडे करणारे आहेत, उष्ण आहेत आणि शरीरामधला वात आणि कफ मित्रांनो कमी करणारे आहेत. कुळीथ आपल्या शरीरामधला वात आणि कफ कमी करतात. त्याच्यामुळे ज्या लोकांना वाताच्या संदर्भात त्रास आहेत त्यांनी आपल्या आहारामध्ये किमान आठवड्यातून 3